नमस्कार, श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, आज आपण केस कोणत्या दिवशी कापावेत आणि कोणत्या दिवशी कापू नयेत तर हे आपण बघणार नाहीत किंवा आपण कोणत्या वारी केस कापणार आहोत हेही असं बघणार नाहीत, पण आपण कोणत्या तिथीला केस कापणार आहोत किंवा कोणत्या तिथीला केस कापले पाहिजे जेणेकरून माता लक्ष्मीचा आपल्या जीवनात लक्ष्मीची कृपा होत असते. तर लक्षात ठेवा, वारापेक्षाही महत्त्वाचं असते महत्त्व हे कित्येक पटीने जास्त आहे आणि हे नक्कीच लक्षात ठेवा.
तिथीचं.
आज आपण जी तिथी पाहणार आहोत या तिथीला केस कापू लागलात तर विश्वास ठेवा, लक्ष्मीच्या कृपेने धन, वैभव, ऐश्वर्या, घर, गाडी आणि बंगला जी तुमचे पैशासंबंधीचे स्वप्न आहेत, पैशासंबंधीच्या मनोकामना आहेत त्यांची पूर्तता नक्कीच होईल. आणि हो, ज्यांच्या घरामध्ये आजारपण आहे, बाधा आहे यांसाठी हा व्हिडिओ नाही. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त यांच्या घरात पैसा येत नाही, ज्यांच्या घरात पैसा टिकत नाही, लक्ष्मी टिकत नाही, मेहनत करा, कष्ट करा पण पैसा येत नाही, केवळ या लोकांसाठीच हा खास व्हिडिओ आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर ही नक्की बरसावी असे तुम्हाला वाटत असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मैत्रिणींनो, आपण तिथी तर पाहणार आहोतच, पण त्याआधी केस कापण्यासंबंधीच्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण पाहूयात. मित्रांनो, आठवड्यातील 3 वार असे असतात की या 3 वारी आपण केस कापायचे नाहीत. त्यातील पहिला वार म्हणजे मंगळवार. मैत्रिणींनो, हे सर्वांच्या सर्व वार जडावार आहे. या दिवशी केस कापल्यास प्रचंड धनहानी होते. जसे की मंगळवार आपण केस कापत असाल तर धनलक्ष्मीची हानी होते. पैसा या ना त्या मार्गाने वायफळ गोष्टींवरती खर्च होऊ लागतो. आपल्या आत्मविश्वासामध्ये कमतरता येते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मंगळवारी जे लोक केस कापतात त्यांचा आयुष्य प्रत्येक वेळी 8 महिन्यांनी कमी होत जात असतो. जशी गोष्ट मंगळवारची अगदी तशीच गोष्ट शनिवारची. मित्रांनो, शनिवार हा शनिदेवांचा वार मानला जातो. या शनिवारावरती शनिदेवांची कृपा असते आणि म्हणूनच शनिवारी जर आपण केस कापत असाल तर आपली बुद्धी भ्रष्ट होते, दारिद्रता देवीचा वास निर्माण होतो. म्हणजे अलक्ष्मी, जी माता लक्ष्मीची बहीण आहे, तिला अवधसा असंही म्हटलं जातं आणि तिचा वास आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरात निर्माण होतो. घरातील मुले आणि आपण स्वतःसुद्धा वाम मार्गाला जातो, आपण व्यसनाधीन होतो. वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं आपल्याला, आपल्या संतानाला, मुलाबाळांना लागू लागतात. आणि सर्वाधिक महत्त्वाची गोष्ट, जर आपण शनिवारी आपले केस कापत असू तर आपलं आयुष्य 7 महिन्यांनी कमी होतं.
यांचे हिंदू धर्मशास्त्रामध्ये विविध ठिकाणी संदर्भ आहेत. मंगळवार, शनिवार आणि तिसरा वार म्हणजे गुरुवार. तर तिसरा वार आहे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी सुद्धा आपण केस कापत असाल तर आपली बुद्धी भ्रष्ट होते. गुरूंचे जे बल असतं ते बल कमी होत जातं. आपली जी मुलं बाळं आहेत त्यांना अभ्यासामध्ये अनेक अडचणी येतात. विद्यार्जनामध्ये अनेक अडथळे येतात. करिअरमध्ये अडथळे येतात. आपण स्वतःसुद्धा कितीही शिकलेले असू द्या, त्या शिकलेल्या विद्येचा वापर आपल्याला योग्य मार्गाने करता येत नाही. पैसा कमी कमी होऊ लागतो. अशा घरातून लक्ष्मी लवकरच काढता पाय घेते. हे तीन वार आपण पाहिले, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार. यासोबतच जर तुम्ही एखादे व्रत करत असाल, उपवास करत असाल तर या व्रत आणि उपवासाच्या दिवशीसुद्धा केस चुकूनही कापू नका. मग केस हे कधी कापावेत? सोमवार असेल, बुधवार असेल, शुक्रवार असेल, रविवार असेल, या दिवशी आपण निश्चितपणे केस कापू शकता. आता महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी सोमवारी केस कापायला मनाई केली आहे. आपण आपल्या भागामध्ये ज्या प्रथा प्रचलित आहेत त्यांचं सुद्धा आपण पालन करायला हवं. त्याचबरोबर अमावस्या तिथीला आणि पौर्णिमा तिथीला सुद्धा चुकूनही केस कापू नका. महिलांनी अमावस्या तिथीला केस कापणे त्याचबरोबर केस धुणे सुद्धा अवश्य टाळावे. अन्यथा महिलांना स्वतःच्याच मुलांकडून तिरस्काराचा सामना करावा लागतो. सोबतच त्यांची शारीरिक आणि मानसिक स्थितीसुद्धा खालावते. आणि म्हणून अमावस्येला, पौर्णिमेला पुरुष असो किंवा स्त्री असो, केस कापणे आणि महिलांनी केस धुणे कटाक्षाने टाळावे. हे तीन वार आणि अमावस्या, पौर्णिमा तिथी, व्रत आणि उपवास असतील या दिवशी केस कापल्याने घर अक्षरशः बर्बादीच्या दिशेने जातं. ही सर्व माहिती निसर्गाच्या नियमांना अनुसरून आहे आणि नेहमी लक्षात ठेवा, जे लोक निसर्ग नियमांचे पालन करतात त्यांचं जीवन हे नक्की बदलून जातं. जे निसर्गाच्या नियमांना अनुसरून मार्गक्रमण करतात त्यांच्या जीवनामध्ये बदल हे नक्की होतात. प्रत्येकाला त्यांच्या कर्माचे फळ मिळत असतं. गरीब असो किंवा श्रीमंत असो, आज जो तो ज्या अवस्थेत आहे ते त्यांचे कर्म त्याला त्या अवस्थेत घेऊन जात असतात. मित्रांनो, आता आपण महत्त्वाच्या गोष्टींकडे वळूया की केस नक्की कोणत्या तिथीला कापावेत. केस कापल्याने विशिष्ट प्रकारची ऊर्जा, शक्ती आणि त्यासोबत तपोबल हे आपल्यातून निघून जातं. विशिष्ट दिवशी विशिष्ट प्रकारच्या ऊर्जा कार्यरत असतात. हे तीन दिवस मंगळवार, गुरुवार आणि शनिवार तसेच अमावस्या, पौर्णिमा तिथी किंवा व्रत उपवास या दिवशी केस कापल्याने ही ऊर्जा, ही शक्ती आणि तपोबल आपल्यातून निघून जातं आणि त्यांचा प्रचंड तोटा हा आपल्याला सहन करावा लागतो. या उलट जर आपण विशिष्ट तिथींना केस कापत असाल तर त्यांचा प्रचंड फायदा आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही. मैत्रिणींनो, ही जी तिथी आहे शुक्ल पक्षातील दुज म्हणजेच द्वितीया तिथी. प्रत्येक हिंदू धर्मामध्ये आपले जे महिने आहेत चैत्र, वैशाख, ज्येष्ठ या प्रत्येक महिन्यामध्ये दोन पक्ष असतात. पहिला शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. त्यातील शुक्ल जो पक्ष आहे या शुक्ल पक्षातील दुसरा दिवस की ज्याला द्वितीय असं लिहिलेलं असतं या तिथीला आपण आवर्जून केस कापा. तुमच्या घरात लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या मार्गाने नक्की येत राहील. पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने म्हणजेच या ना त्या मार्गाने पैशांची आवक होत राहील. अशा घरात पैसा कधीच कमी पडत नाही. लक्ष्मी अशा घरात नेहमी वास करणं पसंत करते. अशा लोकांच्या डोक्यावरती कधीच ऊर्जा जडत नाही. अशा लोकांची मुलं बाळं कधीच गरीब राहत नाहीत. अशा घरामध्ये नेहमी सुख समृद्धी आणि मान सन्मानामध्ये सतत वाढ होत असते. मैत्रिणींनो, जर तुम्ही बुधवारच्या दिवशी केस कापत असाल म्हणजे बुधवार आलेला आहे आणि शुक्ल पक्षातील द्वितीया तिथी सुद्धा असेल तर मोठ्या प्रमाणात घरामध्ये सुख समृद्धीत निर्माण होतेच, मात्र आलेला पैसा स्थिर रूपाने टिकून सुद्धा राहतो. घरामध्ये स्थैर्य निर्माण होते, पैशामध्ये वृद्धी होते. जर ही द्वितीया तिथी शुक्रवारी आली असेल तर धन आणि पैशामध्ये प्रचंड वाढ होते, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित वार आहे आणि प्रत्येक तिथींचा कर्म निश्चित आहे आणि या तिथीनुसार जर आपलं कर्म केलं तर आपलं व्यक्तिमत्व उजळतं. आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा समाजावरती पडत असतो. आपण जिथे जाल तिथे आपल्या कर्मांचा ठसा उमटतो आणि परिणामी धन, वैभव, पैसा जे जे तुम्हाला हवा आहे ते तुम्हाला मिळू लागतं. मैत्रिणींनो, जर या शुक्ल पक्षातील द्वितीया तिथी मंगळवारी आली असेल, शनिवार किंवा गुरुवारी आली असेल तर काळजी करू नका. वारांपेक्षाही तिथीलाही मोठं महत्त्व असतं आणि म्हणूनच वारांचा विचार न करता या तिथीस आपण कोणत्याही काळजीशिवाय केस कापू शकता. मित्रांनो, आता पाहूयात घरातील पाण्याचा माठ कोणत्या दिशेला ठेवावा जेणेकरून घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, पैसा कधीच कमी पडणार नाही. मैत्रिणींनो, तुमच्या घरात पाण्याचा माठ आहे का? जर नसेल तर तो आजच खरेदी करा. मित्रांनो, हा पाण्याने भरलेला माठ आपल्या घरात योग्य दिशेला ठेवल्यास, योग्य कोपऱ्यामध्ये ठेवल्यास घरातील वास्तुदोष दूर होतात. या माठातील पाणी पिल्याने केवळ शारीरिक आरोग्य चांगलं राहतं असं नव्हे, तर घरामध्ये एखाद्या व्यक्तीला वारंवार टेन्शन येत असेल, स्ट्रेस होत असेल, मानसिक आजार असतील किंवा तणावग्रस्त ती व्यक्ती असेल तर ताणतणावसुद्धा याने दूर होतो. घरामध्ये सतत भांडणे होणे असतील, घरातील लोक एकमेकांसोबत शत्रुत्व भावनेने वागत असतील तर हे सुद्धा याने शांत होतात. मैत्रिणींनो, यासाठी हा पाण्याचा माठ नक्की खरेदी करा. कधी खरेदी करावा तर त्यांची आपल्याला घरामध्ये कोणत्या कोपऱ्यामध्ये त्याची स्थापना करावी, त्याची काळजी कशी घ्यावी आणि हे सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर करण्यासाठी, लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी या माठाचे कोणकोणते प्रभावी उपाय आपण करावेत हे पाहूयात. मैत्रिणींनो, पाण्याचा माठ आजकाल आपल्या घरामध्ये फ्रीज आहे, वॉटर फिल्टर आहे, तरीसुद्धा या माठाची खरेदी आपण नक्की करा. आपल्या घरामध्ये हा माठ नक्की असावा. आता पुढचा प्रश्न असा पडतो की माठाची खरेदी करण्यासाठी नक्की शुभ मुहूर्त कोणता? तर मैत्रिणींनो, कोणत्याही शुभ मुहूर्तावर सोमवारच्या दिवशी आपण पाण्याचा हा माठ खरेदी करा आणि या माठामध्ये आपण पाणी भरतो आणि या पाण्याचा संबंध चंद्राशी आहे आणि चंद्राचा वार सोमवार आहे. सोमवारी केलेली माठाची खरेदी ही आपल्यासाठी खूप शुभ फलदायी ठरत असते. हा माठ घरी आणल्यानंतर लगेचच त्याचा वापर सुरू करू नका. तो अगोदर व्यवस्थित स्वच्छ धुवून काढा आणि एक दिवस तो माठ पूर्ण पाण्याने भरून ठेवा आणि दुसऱ्या दिवसापासून त्या माठामध्ये पिण्याचे पाणी भरून त्याचा वापर सुरू करा. वापर सुरू करण्यापूर्वी माठाची हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याची पूजा नक्की करा. त्या माठातील जलदेवतेला मनोभावे नमस्कार करून तिचा आशीर्वाद देखील नक्की घ्यावा. मित्रांनो, अशा प्रकारे हा पाण्याचा माठ जर आपण घरी आणला तर तो आपल्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो आणि शुभ फलदायी ठरतो. असा हा पाण्याचा माठ नक्की कुठे ठेवावा तर त्यासाठीची सर्वोत्तम दिशा म्हणजे ईशान्य दिशा किंवा उत्तर दिशा. ईशान्य दिशा म्हणजे उत्तर आणि पूर्व यांच्यामधली दिशा किंवा उत्तर दिशेला आपण हा पाण्याने भरलेला माठ ठेवून द्या. घरातील अनेक प्रकारची वास्तुदोष यांनी दूर होतात. घरातील वातावरण आनंदी राहते, सकारात्मक राहतं, अनेक समस्या दूर होतात. आता आपल्या घरात धन म्हणजेच पैसा कधीच कमी पडू नये असा आपल्याला वाटत असेल तर हा माठ सतत पाण्याने भरलेला राहील याकडे लक्ष द्या. म्हणजे कमीत कमी हा माठ अर्ध्यापेक्षा खाली जाऊ देऊ नये, अर्ध्यापेक्षा जास्त पाणी या माठामध्ये नेहमी राहू द्या.
यामुळे घरात लक्ष्मीची पैशांची कमतरता कधीच जाणवत नाही. एक अत्यंत प्रभावी उपाय, या माठाच्या बुडाला जर आपण चांदीचा सिक्का चिटकवला तर याने सुद्धा खूप सारे फायदे होतात असं धर्मशास्त्रात सांगितलेलं आहे. मैत्रिणींनो, त्याचबरोबर जर आपल्या घरात एखाद्या व्यक्तीला सतत टेन्शन येत असेल, त्यांना अगस्त असतील किंवा मानसिक रुग्ण असतील तर या माठातलं पाणी त्या व्यक्तीला प्यायला द्या. जो माठ ईशान्य किंवा उत्तर दिशेला ठेवलेला आहे त्यातील पाणी त्या व्यक्तीला प्यायला द्या. त्या पाण्यामध्ये गाईचं कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं दूध त्यामध्ये एक चमचाभर टाका आणि असं पाणी जर आपण त्या व्यक्तीला पिण्यास दिलं तरी सुद्धा त्याचा तणाव बऱ्याच प्रमाणात निवळतो. किंवा आवळ्याच्या झाडाला जर या माठातील पाणी ती व्यक्ती प्रतिदिन घालत असेल तर त्याने सुद्धा ताणतणाव कमी होतात. मैत्रिणींनो, जर तुम्ही नवीन माठ घेतलेला आहे आणि या माठाला तडा गेला तर घाबरून जाऊ नका. अनेक जण घाबरतात की नवीनच माठ होता, तडा गेला, नक्की घरामध्ये अशुभ घटना घडणार आहे, अशुभ वार्ता कानी पडणार आहे किंवा वास्तुदोष यांशिवाय शंका येते. मैत्रिणींनो, यामध्ये तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही, पण मात्र वारंवार तुम्ही माठ आणला आणि वारंवार त्या माठाला तडा जात असेल तर मात्र 100% तो वास्तुदोष आहे असे समजावे. अनेक जण रागाच्या भरात माठ फोडतात. खरं तर माठ कधीही फोडू नये, कधीच फोडू नये, हे अत्यंत अशुभ मानण्यात आलेला आहे. जरी तो खराब झाला किंवा समजा तो तडकला तरीसुद्धा आपल्या हाताने आपण तो माठ कधीही फोडू नका. त्याची विल्हेवाट लावण्यासाठी अनेकजण कचऱ्यात त्याला फेकून देतात, तेही अत्यंत अयोग्य आहे. आपण या माठाचा उपयोग पाणी साठवण्यासाठी करत असतो, म्हणजे त्यामध्ये कुलदेवता जलदेवता वास करत असते आणि अशा प्रकारे माठाला लाथ मारणे, तो फेकणे, तो फोडणे, कचऱ्यामध्ये टाकून देणे यामुळे आपल्या माथी अनेक दोष लागतात आणि मग घरामध्ये वादविवाद, क्लेश, अशांती किंवा अनेक प्रकारची गंभीर संकटं आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात. मग या माठाचे काय करायचं असा प्रश्न निर्माण होतो. तर असा हा माठ आपण कुंडी म्हणून वापरू शकता किंवा शेतामध्ये हा माठ वापरू शकता. मैत्रिणींनो, समजा तुम्हाला माठ ठेवण्यासाठी उत्तर दिशेला किंवा ईशान्य दिशेला जागा नाही तर आपण इतर दिशांना वापर करू शकता. तर मात्र आपल्या गॅस शेगडीजवळ म्हणजेच अग्नीजवळ हा पाण्याचा घडा माठ कधीच ठेवू नये. त्यामुळे घरात वादविवाद निर्माण होतात, लक्ष्मी टिकून राहत नाही, पैसा टिकत नाही. त्याचबरोबर जी दक्षिण दिशा आहे ही यमाची दिशा आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा असते.
या दिशेलाही आपण पाण्याचा माठ ठेवणे अत्यंत अशुभ असते. या दिशेची पूर्ण नकारात्मक ऊर्जा या माठातील पाण्यात समाविष्ट होते आणि या माठातील पाणी पिल्याने घरातील लोकांच्या आरोग्यावरती मोठा विपरीत परिणाम होतो. तर घरामध्ये वाद विवाद क्लेश या ठिकाणी निर्माण होतात. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे, वाद विवाद होत असेल तर घरातील या पाण्याचा माठाजवळ एक मातीचा छोटा दिवा तेल टाकून कापसाची जोडवात घालून हा दिवा पूर्व दिशेकडे तोंड करून लावावा. 7 दिवस अशा प्रकारे आपण हा दिवा प्रज्वलित करा आणि या दिव्याकडे पाहून हात जोडून आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी, घरातील वादविवाद कटकटी दूर व्हाव्यात यासाठी प्रार्थना नक्की करा. आपल्या घरात जर गरिबी असेल, खूप पैशांची चणचण आहे, तंगी आहे तर ती दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय उपयोगी ठरतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट, या पाण्याच्या माठामध्ये आपले पितृवास करतात अशी हिंदू धर्मशास्त्रामध्ये मान्यता आहे आणि म्हणूनच एखाद्या विशिष्ट मुहूर्तावर या पाण्याने भरलेल्या माठाचे दान करा. त्यामुळे आपले पितृ संतुष्ट होतात, आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या माठाचे दान करताना एखादी सुपारी, थोड्याशा अक्षता, एखादी नाणे त्या माठामध्ये टाकून आपण या माठाचे जर का दान केलं तर त्यामुळे सुद्धा आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घरात सुख समृद्धी आणि शांती समाधान लाभतं. मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.